नमस्कार. खूपदा योग्य वेळी योग्य ठिकाणी हजर असणं फार महत्त्वाचं असतं. आपलं 90% शहाणपण हे वेळेचं महत्त्व ओळखण्यातच असतं. बेमालूम खोटं बोलून काही लोक माणसं सहज वश करून घेतात आणि आपण मात्र सत्याचा आग्रह धरतो. खऱ्याने वागतो, बोलतो आणि जवळच्या लोकांपासून विनाकारण दुरावतो. केव्हा आणि कुठं कुठं मुकं व्हायचं, आंधळेपणा स्वीकारायचा आणि कधी मौन स्वीकारायचं हे समजलं की जीवनातले बरेच प्रश्न सहजासहजी सुटतात. आयुष्यातील कुठलाच आणि कुणाचाही प्रवास सोपा नसतो, म्हणून कुणाच्याही आयुष्याची स्वतःशी तुलना करू नये. जिलेबी ही फक्त गोडच नसते, तर ती एक महत्त्वाचा संदेश देते. स्वतःची कितीही गुंतागुंत असू दे, दुसऱ्याला कायम गोडवाच द्यायचा. जिंदगी कभी आसान नहीं होती, उसे आसान बनाना पड़ता है, कुछ स्वीकार करके और कुछ नज़रअंदाज करके.
आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही.
There is no wealth greater than knowledge.
फक्त नीतिमत्ता साफ असावी. माणूस हा बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगातील सौंदर्याने श्रीमंत असला पाहिजे. कारण बाह्य सौंदर्य हे वाढत्या वयाप्रमाणे कमी होत जाते, पण अंतरंगातील सौंदर्य मात्र माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत माणुसकीने वागायला शिकवते. सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कृतीतून घडत असतं.
हे दारात टाकायला.
वैसे तो गलती उसी से होती है जो मेहनत से काम करता है. निकम्मों की जिंदगी तो दूसरों की बुराई खोजने में खत्म हो जाती है. वेळ आणि आपली माणसं या दोघांनी एकाच वेळी दुःख दिलं की माणूस फक्त बाहेरूनच नाही तर आतून सुद्धा दगडाच्या काळजाचा होऊन जातो. बऱ्याच वेळा किरकोळ गोष्टी सांभाळण्याच्या नादात मौल्यवान गोष्टी नकळत हरवून जाण्याची शक्यताच अधिक असते. जाताना कोणी आपल्यासोबत काही घेऊन जातंय का, असं म्हणणारी माणसं आपल्या हयातीत हिशोबात फुटका पैसासुद्धा सोडत नाहीत. जर आपण फळाची चिंता न करता कर्म करत राहिलो तर यश आणि मनाची शांती आयुष्यभर आपली साथ सोडणार नाहीत. कधीही हार मानू नका, कारण आयुष्यातील प्रत्येक संघर्ष आपल्याला नवा अनुभव आणि शक्ती देत असतो.
तडजोड म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आयुष्यात निवड चुकली तरी तीच आपली आवड समजणं. तक्रारखोर माणूस नेहमीच तक्रार करतो. त्याचा त्यालाही त्रास होतो आणि त्याच्या संपर्कातील सर्वांनाही होतो. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असतं. जीवनमुक्ती म्हणजे मृत्यू नव्हे, जीवनमुक्ती म्हणजे भीती, अहंकार आणि संकल्प विरहित जीवन. शिक्षण हे एक असे शस्त्र आहे ज्याच्या मदतीने आपण हे सर्व जग बदलू शकतो. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. जो लोग दूसरों को अपनी दुआओं में शामिल करते हैं, खुशियां सबसे पहले उनके ही दरवाजे पर दस्तक देती है. Happiness knocks at their doors, those who welcome others in their blessing. मनातील चीड, द्वेष आणि स्वार्थ दूर केले तर कोणताही विकार लवकर बरा होतो. एक वेळ भले नशीब हरायला तयार झाले तरी चालेल, पण जिंकू आणि जिंकूच ही जिद्द सोडता कामा नये. इतिहास घडविण्यासाठी माणसाचं मन थोर, उदार आणि अंतःकरण खंबीर व मनगट बळकट असावं लागतं. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असं नाही, पण ते मांडायचे सोडू नये, कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला नक्कीच लावतात. नेहमी आवडणारी कामच आपल्या वाटणीला येतील असं कधी होत नाही. कधी कधी न आवडणारी कामंसुद्धा कर्तव्य समजून करायची असतात. जीवन में आए असंभवनीय ताले को जो परिश्रम की कुंजी से खोलने का प्रयास करते हैं, वही लोग निश्चित यशस्वी होते हैं.
दिवसांपेक्षा क्षणाचं महत्त्व जास्त असतं, कारण घडलेल्या घटनेचा दिवस आठवत नाही, पण क्षण कधीच आठवणीतून जात नाहीत. कोणत्याही परिस्थितीत माणसाचे पाय जमिनीवर राहावे यासाठी पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण आहे. माणूस नियम तोडून उडायला लागला की जमिनीवर यायला वेळ लागत नाही. ज्या मनुष्याला वेदनांचे ओझे असतानाही हसतमुख राहता येतं, त्याच्यासारखा सहनशील आणि अभिनयसम्राट दुसरा कुणी नाही. आपण उदार अंतःकरणानं आणि निस्वार्थपणे केलेलं कुठलंही सत्कार्य कधीच वाया जात नाही. ते केव्हा ना केव्हा आयुष्याच्या कुठल्यातरी टप्प्यावर आपल्याला फळ देऊन जातं.
दर्द एक संकेत है कि आप जिंदा हो। समस्या एक संकेत है कि आप मजबूत हो। प्रार्थना एक संकेत है कि आप अकेले नहीं हो। Hatred never lets a person blossom and love never lets a person winter.
वास्तवाचा स्वीकार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा सगळा जगासाठी मांडलेला दिखावा असतो. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. वाईट वेळसुद्धा गमतीची असते. जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा मतलबी आणि तोंडदेखलं वागणारी बोलणारी माणसं आपोआप आपल्यापासून बाजूला जातात. सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा मनस्थितीवर जास्त अवलंबून असतं. जो खुद पर विश्वास करता है वही आगे बढ़ता है. He who believes in himself moves forward. कोणतीही महत्त्वाची थोर कृती करायची असेल तर त्यासाठी आत्मविश्वास हीच एक आवश्यक गोष्ट आहे. यंत्रांप्रमाणे नात्यांचीही देखभाल दुरुस्ती करावी लागते. नाहीतर कधीकधी ती नादुरुस्त होतात तर कधी दुरुस्तीपलीकडे पोहोचतात. तेव्हा पश्चात्ताप करूनही काही उपयोग नसतो. या जगात गादी नावाचं सुख पैशानं खरेदी करता येतं. झोप नावाचं समाधान मात्र कितीही पैसा ओतला तरी विकत घेता येत नाही. निराशा, भीती व संशय या गोष्टी विषसमान असतात, तर उत्साह, शक्ती, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास या गोष्टी अमृतासमान असतात. वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं. येण्याअगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही. मग ते निसर्गातलं असो वा मनातलं. बडा सपना देखो और उसे पाने की मेहनत करो. Difficulties are the stones that build strong paths. धन्यवाद.